अतिशय वेगवान आणि सुरक्षित समजल्या जाणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसमधून मडगावहून मुंबईच्या दिशेनं निघालेले प्रवासी अक्षरशः मरणाच्या दाढेतून सुखरूप वाचले. चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी चिपळूणजवळील कळंबस्ते गावातील रेल्वे फाटकाच्या इलेक्ट्रॉनिक यंत्रणेत बिघाड झाला आणि प्रवाशांचा जीव धोक्यात आला. मात्र मोटरमननं प्रसंगावधान राखल्यानं मोठा अनर्थ टळला. गेल्या पंधरा दिवसात याच ठिकाणी दोन वेळा प्रवासी मृत्यूच्या दाढेतून वाचले. मात्र या प्रकारामुळे कोकण रेल्वेचा गचाळ कारभार चव्हाट्यावर आलाय. नेमकं काय घडलं कळंबस्ते फाटकावर, पाहूया सविस्तर वृत्तांत. भारतातील एकोणीसवी वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे सत्तावीस जून दोन हजार तेवीस रोजी कोकण रेल्वे मार्गावर सुरू झाली. या मार्गावरून अतिशय वेगानं धावणारी तशी ही पहिलीच रेल्वे. डोळ्याचं पातं लवतं ना लवतं तो ही ट्रेन डोळ्यासमोरून निघून जाते. ही रेल्वे मडगाव ते मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलपर्यंत शुक्रवार सोडून इतर सहा दिवस धावते. याच रेल्वेला चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी चिपळूणजवळील कळंबस्ते फाटकावर अपघात झाला असता, पण सुदैवानं अनर्थ टळला. चिपळूण रेल्वे स्थानकाच्या आधी कळंबस्ते येथे रेल्वेचं फाटक आहे. कळंबस्ते आणि पंधरागाव या दोन ठिकाणांना जोडणारं हे फाटक आहे. इथून मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा सुरू असते. हे फाटक ट्रेन आल्यानंतर ॲटोमॅटिक बंद होतं आणि ट्रेन गेल्यावर आपोआप उघडतं. याच फाटकाच्या इलेक्ट्रॉनिक यंत्रणेत बिघाड झाल्यानं चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी फाटक बंदच झालं नाही. ठराविक अंतरावर ट्रेन आली असता हे इलेक्ट्रॉनिक फाटक सेन्सरवर चालायला हवं होतं. सेन्सर यंत्रणेत बिघाड झाल्याचं लक्षात आल्यानंतर मोटरमननं खेरडी पुलावरच ट्रेन थांबवली. तिथून ही गाडी हळूहळू हॉर्न देत कळंबस्ते फाटकापर्यंत आणण्यात आली. या फाटकावर वाहन चालकांना दोन्ही बाजूंनी थांबवण्यात आलं. त्यानंतर रेल्वे पुढे मार्गस्थ करण्यात आली. म्हणजे सामान्य रस्त्यावर जसं हात दाखवून गाड्या थांबवल्या जातात, काहीसं तशाच पद्धतीनं रेल्वे आणि इतर वाहनांना हाताळण्यात आलं. नंतर मॅन्युअल पद्धतीनं फाटक बंद करण्यात आलं. या स्थितीत जर रेल्वे नेहमीच्या गतीनं पुढे गेली असती तर किती जणांचा जीव गेला असता याचा अंदाज येणार नाही. या फाटकावर गेल्या पंधरा दिवसात दुसऱ्यांदा असा प्रकार घडला. त्यामुळं वेगवान रेल्वे चालू करताना तितक्याच सशक्त पद्धतीनं त्या मार्गावरील व्यवस्था असायला हवी, अशी प्रतिक्रिया प्रवाशांमधून व्यक्त केली जाते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह कोकणातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.